श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता दत्त जयंती निमित्त गुरुचरित्र पारायण आपल्याला सात दिवसाचे करायचे आहे. अखंड नामजप यज्ञ सप्ताह प्रारंभ होत आहे. नऊ तारखेला सोमवारपासनं या सप्ताहाची सुरुवात होत आहे. म्हणजेच आपल्याला गुरुचरित्र पारायण हे नऊ ते पंधरा या काळामध्ये आपल्याला सात दिवसामध्ये आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचे आहे. आता गुरुचरित्र पारायण कोणी करायचे आहे, कसे करायचे, त्याचबरोबर नियम काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. गुरुचरित्र पारायण हे आपण आपली मनोकामना, जे काही तुमची इच्छा असेल, अडचण असेल त्यासाठी तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करू शकतात. गुरुचरित्र पारायण हे पाचवा वेद आहे, म्हणून हे पारायण करण्याची संधी तुम्हाला मिळालेली आहे, तर हे पारायण तुम्ही आवर्जून करायचे आहे. आता ज्यांनी कोणी एकवीस दिवसांची सेवा सुरू केली असेल किंवा मग अकरा दिवसांची सेवा चालू असेल त्यांनी तेच दत्त जयंतीपर्यंत पूर्ण करायचे आहे. त्याचबरोबर ज्यांना कोणाला एकवीस दिवसांची किंवा अकरा दिवसांची सेवा करायला जमले नाही त्यांनी आवर्जून गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात करायची आहे. दत्त जयंती निमित्त आपल्याला गुरुचरित्र पारायण आवर्जून करायचे आहे. आता गुरुचरित्र पारायण हे सात दिवसाचे असतं. जेव्हा आपण गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्र पारायण करतो तेव्हा सातव्या दिवशीच आपल्याला ग्रंथ उचलायचा असतो. तसेच आपण स्वामी जयंती जेव्हा असते तेव्हा सुद्धा आपण सात दिवसांचे गुरुचरित्र पारायण करतो आणि सातव्या दिवशीच आपण ग्रंथ उचलतो. आणि जेव्हा कधी आपण मध्येच आपल्याला जर गुरुचरित्र पारायण करायचे असले आपल्या घरामध्ये तेव्हा सुद्धा आपण सातव्या दिवशीच हे ग्रंथ उचलून टाकतो. पण जेव्हा दत्तात्रय जयंती येत असते, आता दत्तात्रय जयंती निमित्त आपण गुरुचरित्र पारायण करणार आहे तर हा ग्रंथ आपल्याला आठव्या दिवशी उचलायचा आहे. म्हणजेच तुम्हाला सत्यदत्त पूजन सोळा तारखेला आहे, त्या दिवशी आपल्याला ग्रंथ उचलायचा आहे. म्हणजेच काय, तर आपल्याला सात दिवस पूर्ण गुरुचरित्र पारायण पठण करायचं आहे. हे पारायण आपल्याला सात दिवसाचंच करायचं आहे, पण आपल्याला ग्रंथ जो आहे ते दत्तपूजन झाल्यानंतर आपल्याला उचलायचा असतो, कारण या दिवशी दत्तात्रय जयंती आहे, म्हणजे दत्तांचा या दिवशी जन्म झालेला असतो. हा उत्सव साजरा करून आपल्याला हा ग्रंथ दुसऱ्या दिवशी आपल्याला उचलायचा असतो. तर हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. जरी तुम्ही घरी वाचत असाल तरी सुद्धा तुम्हाला आठव्या दिवशी हे ग्रंथ उचलायचा आहे. आठव्या दिवशी सोळा तारखेला तुम्हाला साडेदहाची किंवा मग साडेबाराला तुम्हाला आरती करायची आहे, त्यानंतर तुम्हाला हा ग्रंथ उचलायचा आहे. आता हे झालं तुम्हाला सांगता म्हणजे उद्यापन कधी करायचं आहे, ग्रंथ कधी उचलायचा आहे. त्याचबरोबर आता गुरुचरित्र वाचण्यापूर्वीच आपल्याला काय तयारी करावी लागते, तर बघा, पारायण लावण्यापूर्वीच आपल्याला एक दिवस आधीच म्हणजे आदल्या दिवशी मला चार कुत्रे आणि एक गाय यांना नैवेद्य द्यायचा आहे. आपल्याला छोट्या छोट्या पोळ्या करायच्या आहे, चांदक्या ज्याला आपण म्हणतो ते तुम्हाला चार कुत्र्यांना आणि एक गाईला आपल्याला हे खाऊ घालायचं आहे. चार कुत्रे म्हणजे चार वेद आणि एक गाय म्हणजे दत्तात्रेयांची कामधेनू असल्याचे हा नियम पाळला जातो. कारण आपण जेव्हाही दत्तात्रय महाराजांचा फोटो बघतो तर त्यामध्ये आपल्याला कुत्रे आणि एक गाय दिसत असते, तर त्यांना आपल्याला एक दिवस आधीच नैवेद्य द्यायचा आहे. तुम्ही पाच छोट्या छोट्या चांदक्या करा आणि त्यावरती तुम्हाला थोडंसं गूळ आणि तूप टाकायचं आहे आणि हे तुम्हाला चार तुम्हाला कुत्र्यांना खाऊ घालायचे आहे आणि एक तुम्हाला गाईला खाऊ घालायचे आहे. जर तुम्हाला एक दिवस आधी काही कारणांमुळे तुम्हाला शक्य झालं नाही, म्हणजे काही आठवण नसली किंवा काही कारण असेल, दुसरं काही अडचण असेल, तर तुम्ही या सप्ताहामधल्या पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी सुद्धा तुम्ही हे खाऊ घालू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला एक दिवस आधीच हे नैवेद्य जे आहे ते कुत्र्यांना आणि गाईला खाऊ घालायचे आहे. यानंतर तुम्हाला जिथे कुठे तुम्ही मांडणी करणार आहे, म्हणजे जिथे तुम्ही कुठे वाचन करणार आहे, आता जर तुम्ही केंद्रामध्ये वाचन करणार असाल तर तिथे तुम्हाला एक पाट आणि एक चौरंग घ्यायचा आहे आणि त्यावर ते ग्रंथ ठेवायचा आहे. पण जर तुम्ही घरी करत असाल तर तुम्हाला एक चौरंगवर ते वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला दत्तात्रय देवांचा फोटो ठेवायचा आहे. तुमच्याकडे दत्तात्रय देवांचा फोटो असेल तर तो तुम्हाला ठेवायचा आहे किंवा मग तुम्ही स्वामींचा फोटो ठेवा किंवा मग मूर्ती ठेवा. अशा प्रकारे तुम्हाला मांडणी करायची आहे, दिवा लावायचा आहे, धूप लावायची आहे आणि त्यासमोर तुम्हाला दुसऱ्या पाटावरती हा ग्रंथ ठेवायचा आहे. आता हे मांडणी जे असते ते आपल्याला सात दिवसपर्यंत उचलायची नसते. जिथे तुम्ही मांडणी केली तिथेच तुम्हाला पूर्ण सात दिवसपर्यंत वाचन करायचं आहे. तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जर हे मांडणी करत असाल तर अशा ठिकाणी करा जिथे तुम्हाला उचलायचं काम पडणार नाही. अशा प्रकारे तुम्हाला मांडणी करून घ्यायची आहे आणि रोज आपल्याला फोटोची, ग्रंथाची पूजा करून मग पारायणाला सुरुवात करायची असते. जोपर्यंत आपण वाचन करणार तोपर्यंत आपल्याला दिवा आणि अगरबत्ती सुद्धा लावायची आहे. पारायणाला बसण्यापूर्वीच आपल्या जवळ दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे सुद्धा जाऊन तुम्ही एक नारळ आणि खडी साखराचा नैवेद्य तुम्ही तिथे ठेवू शकता. तसे स्वामी समर्थ केंद्रामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही एक नारळ आणि खडी साखर ठेवू शकतात. तिथे तुम्हाला प्रार्थना करायची आहे, तुम्ही कशासाठी हे ग्रंथ वाचत आहात, तुमची काय इच्छा आहे, तुमची काय समस्या आहे, हे तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांना, दत्तात्रय महाराजांना सांगायचं आहे आणि त्यांना प्रार्थना करायची आहे. तसेच आपण घरी पारायण करत आहात तर आपल्याला आपल्या घरातल्या वडीलधाऱ्यांना नमस्कार करून मग पारायणाला सुरुवात करायची आहे. आपल्याला पारायण करताना प्रथम अथर्व शीर्षाचे वाचन करायचे आहे, एक माळ गायत्री मंत्र जप करायचा आहे, एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. हे सर्व तुम्हाला ग्रंथामध्ये मिळून जाईल आणि त्याचबरोबर नामावली सुद्धा आपल्याला वाचायची आहे. आपल्याला सर्व माहिती त्यामध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये नियम सुद्धा दिलेले आहेत. तर गुरुचरित्र वाचन हे आपल्याला पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून वाचायचे आहे. वाचण्यापूर्वीच आपल्याला दत्त महाराजांच्या फोटोची किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोची तसेच पोथीची आपल्याला ग्रंथाची आपल्याला पूजा करायची असते. तर आपल्याला हे वाचन करायचं असते. आता गुरुचरित्राचे वाचन आपण पहाटे तीन पासनं ते संध्याकाळी चार पर्यंत आपण वाचू शकतात. यामध्ये फक्त बारा ते साडेबारा ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने या वेळेस आपल्याला पारायण जे आहे ते वाचणं बंद करायचं आहे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये दुसऱ्यांच्या घरचे अन्न घ्यायचं नसतं. आपली आई, पत्नी, बहीण यांच्या हाताचे अन्न आपल्याला खाण्यास हरकत नाही. उपवास यामध्ये करायचा नसतो. दोन्ही वेळेस आपल्याला सकाळ संध्याकाळ एक धान्य खायचे असते. आता तुम्ही कुठे बाहेर गेल्यात तर तेव्हा तुम्हाला तुमच्या खर्चाने, तुमच्या स्वखर्चाने बाहेर जाण्यामध्ये काही हरकत नाही. त्याचबरोबर जर कोणाच्या घरचे चुकीचे खाल्ले गेले असेल तर त्यांना पैसे तुम्हाला द्यायचे आहे. म्हणजे हे गुरुचरित्र पारायण करण्याला बाहेरचे दुसऱ्यांच्या कोणाच्याही घरचं आपल्याला काही खायचं नसतं. पण चुकून जर तुमच्याने काही खाल्लं गेलं तर त्यांना काही द पैसे वगैरे दहा पाच रुपये काहीही देऊन द्यायचे आहे. चरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल तुम्ही घालू शकता. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये ब्रह्मचर्याचे पालन करावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये सूतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या घरी जर कुटुंबात सूतक आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडनं तुम्हाला पूर्ण करायचे आहे. अर्धवट सोडायचं नाही. वेळोवेळी घरामध्ये गोमूत्र शिंपडायचे आहे, कारण घरात मासिक धर्म विटाळ आले तर अशा वेळी गोमूत्र शिंपडायचे असते. तसेच दुसऱ्या महिलांकडनं तुम्हाला सकाळ संध्याकाळ श्री गुरुचरित्राच्या पोथीला नैवेद्य सुद्धा दाखवून घ्यायचा आहे आणि आरती सुद्धा करून घ्यायची आहे. त्यानंतर रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचायचे आहे. गुरुचरित्र पारायण हे सात दिवसाचे असून प्रत्येक दिवसाला अध्याय किती वाचायचे आहे ग्रंथात दिलेले आहे. पहिल्या दिवसाला एक ते नऊ, दुसऱ्या दिवसाला दहा ते एकवीस आणि तिसऱ्या दिवसाला बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवसाला तीस ते पस्तीस, पाचव्या दिवसाला छत्तीस ते अडोतीस, सहाव्या दिवसाला एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि सातव्या दिवसाला चौवेचाळीस ते त्रेपन्न. तर अशा प्रकारे आपल्याला सात दिवसामध्ये पूर्ण त्रेपन्न अध्याय वाचायचे आहे. प्रत्येक दिवसाला किती अध्याय वाचायचे आहे हे आपल्याला या ग्रंथामध्ये सुद्धा दिलेले आहे. या पद्धतीने आपल्याला पारायण करायचे आहे. सात दिवसाच्या पारायणमध्ये सांगता आपल्याला सातव्या दिवशी साडे दहाची आरती करून करायची असते. पण आता दत्त जयंती निमित्त आपण हे पारायण करत आहात तर आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे आठव्या दिवशी आपल्याला साडे दहाची आरती करून आपल्याला हा ग्रंथ उचलायचा आहे. मला नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग ग्रंथ उचलायचा आहे. विष्णू सहस्त्रनामांचं वाचन सुद्धा तुम्हाला सात दिवस पर्यंत पूर्ण करायचं आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्हाला चार नैवेद्य दाखवायचे आहे. एक दत्त महाराजांना, श्री कुलदेवतांना, श्री स्वामी समर्थ महाराजांना व एक श्री गुरुचरित्र ग्रंथाला.
गुरुचरित्र ग्रंथाचा नैवेद्य जो आहे तो तुम्ही गाईला सुद्धा खाऊ घालू शकतात किंवा मग तुम्ही स्वतः सुद्धा खाऊ शकतात. त्याचबरोबर गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये आपल्याला नित्यसेवेमध्ये सुद्धा खंड पडू द्यायचा नाही आहे. शक्यतोवर जमिनीवर आपल्याला झोपायचं आहे, म्हणजेच एक चटई किंवा मग तुम्ही सतरंजी वगैरे जे आपल्याकडे असते ते टाकून त्यावरती तुम्हाला झोपायचे आहे, पलंगावरती तुम्हाला झोपायचं नाही आहे. त्याचबरोबर हे सुद्धा आपल्याला माहिती असावे की गुरुचरित्र हे तीन दिवसीय वाचू नये. चरित्र पारायण हे दुखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव असा साधन आहे जे शुभ फल प्राप्ती देते. कुठल्याही प्रकारची अडचण असो किंवा आपल्या मनोकामना पूर्तीसाठी जसे विवाह, नोकरी, पितृदोष, आर्थिक अडचण, पैशांची प्रॉब्लेम असेल, कर्ज असेल, सर्व प्रकारची अडचणी असतील तर तुम्ही पारायण करून बघा, नक्कीच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. सर्व इच्छा तुमच्या पूर्ण होतील. या ग्रंथात एवढी ताकद आहे की तुमचे सर्व अडचणी, समस्या यातनं तुम्हाला मार्ग मिळेल. गुरुचरित्र पारायण हा पाचवा वेद आहे. यामध्ये सर्व श्रीपाद वल्लभ, श्री नृसिंह सरस्वती यांच्या चरित्राचे वर्णन केलेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला दत्त जयंती निमित्त गुरुचरित्र पारायण आवर्जून करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.